नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेज समतानगर उमदी येथे वार्षिक स्नेह सम्मेलन व सेवापूर्ती सत्कार समारंभ 2025-26 अतिउत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांचे विविध कलागुण व प्रदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे नेतृत्व संस्थेचे संचालक श्री आमगोंड काका पाटील, या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री रेवाप्पन्ना लोणी, उपाध्यक्ष संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पन्ना होर्तीकर. या कार्यक्रमाचे उद्घाटक समतानगर परिसरातील द्राक्ष बागायतदार व शिक्षणप्रेमी श्री संजय बसप्पा लोणी उपस्थित होते. त्याचबरोबर समतानगर परिसरातील सर्व मान्यवर, मर्जंडी तांडा परिसरातील सर्व मान्यवर, उमदी परिसरातील सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रतिमा पूजन प्रगतशील द्राक्ष बागायतदार श्री मल्लिकार्जुन लोणी व श्री संगम ममदापुरे यांच्या हस्ते संपन्न झाले. रंगभूमी पूजन श्री रवी अण्णा होर्तीकर, श्री राजू लोणी यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला चालना देण्यात आली आणि शेवटी या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री संजय बसप्पा लोणी, प्रगतशील द्राक्ष बागायतदार, शिक्षण प्रेमी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट चन्नाप्पन्ना होर्तीकर यांनी या कार्यक्रमानिमित्त मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनामध्ये संस्कृती आणि संस्कार, पालक विद्यार्थी विषयाबद्दल थोडक्यात मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांकडून विविध कलागुण प्रदर्शन करण्यात आला. भरतनाट्य, लोकनृत्य, धनगरी ओव्या, भावगीत, भक्तिगीत, सामूहगीत, भजनगीत, लंबानी नृत्य, देशभक्तिगीत, नकला असे इतर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रेक्षक म्हणून पालकवर्ग व परिसरातील मान्यवर बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.